गेल्या 5 वर्षाची कामं काढा. ग्रामपंचायत सदस्यांनी आपल्या गावासाठी किंवा सरपंचांनी आपल्या गावासाठी किती कामं आणली, किती विकास कामांची योजना राबवल्या, सांगा बा तुम्ही, मांडावा गावासमोर.
सरपंच म्हणून जे उभं करतात ना, त्यांना ते पूर्ण गाव तरी माहिती असतो काय कुठलं उभं करतात.
घाटावरून आलेले माणसं, हा, घाटावरून आलेले माणसं आज आपल्या गावाला आम्हाला अक्कल शिकवणार का तुम्ही? दुसरी गोष्ट अशी आहे, मी येतो त्याच्यावरती.
आम्हाला रहिवासी दाखला बघायला गेला तर ह्याने कुठल्या घाटावरून लोक रहिवासी दाखला देणार आम्हाला? कुठला तरी माहिती आहे का त्यांना?
आपण निवडून देतो. ज्या ज्या प्रश्न असा आहे ना, प्रश्न असा आहे की सरपंच म्हणून ते बसलेत, ते का बसले? ते सदस्यांच्या मताने, बहुमताने बसतात.
त्या सरपंचांना मी माझा पोरगा अपंग आहे म्हणून मी त्यांच्याकडे मागितलं काय गेलं काय आमच्या पंचायतीत जर त्याच्यासाठी सोयी झाली तर बघावे असं मला कुठून माहिती पडलं की अपंगासाठी काहीतरी भेटतंय.
बरोबर.
म्हणून मी त्यांच्याकडे मागायला गेलो. त्यांनी मला काय सांगितले ना, आंब्याची झाडं लावा. तो पोरग्याला 4 महिने उचलायला लागतात. अख्खा गाव सांगितलं पोरग्यासाठी काय करावं लागतं. तो पोरगा जाऊन तिथे आंब्याची झाडं लावून त्याचं उत्पन्न होईल काय मला सांगा. मला त्यासाठी मी आई वडील एक भाऊ स्वतः मुंबईवरून नोकरी सोडून त्यासाठी इथं बसला. सुविधा त्याला उचलायला लागतात.
नाही, तुमचा मुद्दा अतिशय रास्त आहे. प्रश्न असा आहे की तो जर अपंगत्वाचा जर तुम्ही मुद्दा मांडत असाल ना, तर मला असं वाटतं मिरवणे MIDC विरोधी युवा संघटना ह्या प्रश्नासाठी नक्कीच काम करेल आणि तुम्हाला न्याय मिळून 100% देईल. मी असं संपूर्ण या ठिकाणी आश्वासन देतो. आम्ही पाठपुरावा करू या या ह्या प्रश्नाचा. प्रश्न असा आहे की सरपंच हा सदस्यांच्या निवडीतून नियुक्ती केला जातो.
हे अपंगासाठी काहीच सोय नाही काय?
नाही, करूया आपण, करूया. एक मिनिट. मी जो मुद्दा मांडतोय तुम्ही सर्वांनी सांगावं की सरपंचाची निवड कशा पद्धतीने होते? सदस्य साहेब, सदस्यांच्या बहुमताने निवड होते, बरोबर? आज आपण सदस्य म्हणून आपल्या गावातील 2 व्यक्तींना निवडून दिलं. सरपंचाच्या निवडीच्या वेळेला संपूर्ण गावाला विश्वासात घेतलं गेलं पाहिजे होतं. मला वाटतं ते काही मला त्याच्यातली काही डिटेल्स माहिती नाही, मला त्याच्यावरती जाण्याची, मला काही बोलायची पण इच्छा नाही. प्रश्न असा आहे की इतक्या महत्वाचा जर विषयावरती जर तुम्ही ठराव पास करणार असाल तर या गावामध्ये जनजागृती झाली पाहिजे होती. आणि जर तुमचं जर का म्हणणं असेल की आम्हाला न कळत, आम्हाला काहीही माहिती नसताना, आम्हाला कल्पना दिली नसताना जर असा ठराव झाला तर त्या ठरावावर तुम्ही 2 सदस्य म्हणून काय सह्या केल्यात? जर त्या विषयाची आपल्या गावातील लोकांना जर जनजागृती केली गेली नसेल, त्या गोष्टीची कल्पना नव्हती आणि ह्याची कल्पना तुम्हाला जर होती तर त्या ठरावावरती आपण सदस्य म्हणून का सह्या करायला पाहिजे? आपण असं सांगितलं पाहिजे होतं की बाबा रे, आमच्या गावामध्ये ह्या विषयाची काहीच कल्पना नाही, लोक 90% विरोध करत आहेत, मी या समर्थनाच्या ठरावावरती सह्या करू कशा?
बरोबर ना? कारण आम्हाला त्यांनी निवडून दिलंय, आम्हाला ज्यांनी निवडून दिलंय त्यांना आता आम्हाला विचारायला पाहिजे, त्यांना तर आम्हाला सांगायलाच पाहिजे की बाबा रे असा असा ठराव झालाय. मी सदस्य, मी जर उद्या जर सकाळी जर या गावाचं प्रतिनिधित्व करत असेल तर मी मला वाटेल ते ठरावावरती सही करेन का? नाही करणार ना, कारण माझ्या माणसांचा विचार घेतल्याशिवाय मी कशी सही करेन? तर अशा पद्धतीने तुम्ही तिथे का नाही विचारलं गेलं, तुम्ही का नाही थांबला तिथे? जर तुम्ही म्हणताय, स्वतः जर तुम्ही म्हणताय की आम्ही MIDC विरोधक आहे, तुम्ही विरोधक आहात ना, मग समर्थनाच्या ठरावावरती सही कशी झाली?
त्यावेळेस हा विषय निघालाच नव्हता ना, MIDC विषय त्यावेळी निघालाच नव्हता.
हे बघा, बरोबर, एक मिनिट थांबा.
फक्त ती लावली गेली असेल, काही तयार झाले कोरम पूर्ण होण्यासाठी सदस्यांना सही करणं जरुरी असते.
हा.
त्यानुसार आम्ही सही केली.
मग हे चुकीचं आहे की नाही?
मग चुकीची आमची नाही चुकी त्याच्यात आहे.
मी काय म्हणतोय की बला चला, म्हणजे गावाला ज्या पद्धतीने अंधारात ठेवलं गेलं तसंच सदस्यांना पण अंधारात ठेवलं गेलं असं म्हणायचंय का तुम्हाला? बरोबर बरोबर बरोबर.
6 महिने ग्रामसभेला गेले.
प्रश्न असा आहे की आता तुम्ही अतिशय योग्य तुमचं मत मांडलं, तेच मत मला वाटतं तुमचं पण असेल सदस्य असं मला असं वाटतंय, 100% असेल. हा, हे संपूर्ण आपल्याला रेकॉर्डिंग होते मीटिंग, बरोबर? प्रश्न असा आहे, नाही बोलायला देतो तुम्हाला, मी बोलायला देतो तुम्हाला या विषयावर.
फक्त असं आहे की त्यावेळेला ग्रामसभा जेव्हा चालू झाल्यानंतर जे सदस्य आहेत किंवा बॉडी पूर्ण ते कॉलम पूर्ण 100 लोकांचा कॉलम पूर्ण झाल्यानंतर ते ग्रामसभेसाठी आम्हाला सह्या करायलाच लागतं एक सदस्य म्हणून, आणि ते सदस्य म्हणून त्या ठिकाणी आम्ही सह्या केलेलं होतं. पण नंतर जेव्हा मतदान झालं आणि मतदान झाल्यानंतर जेव्हा डिक्लेअर केलं गेलं तेव्हा तिथं सदस्यांना त्यांची मतं विचारले गेली नाही किंवा तिथल्या ग्रामस्थांना पण विचारले गेले नाही. जे मतदान झालं तेवढ्याच लोकांचा तो एक ठराव मंजूर करण्यात आला, बाकी त्याशिवाय इतर काही चर्चा झाली नाही.
परफेक्ट.
तुम्ही ज्या पेपरवरती सह्या करता तो तुमचा अधिकार आहे की नाही?
आहे की नाही?
बरोबर आहे, सदस्य यांचं म्हणणं बरोबर आहे दादा, याच्यासाठी की आता मगापासून आपण जे प्रश्न उपस्थित केले की तुम्ही का सह्या केल्यात, तुम्ही आमचे लोकप्रतिनिधी, तुम्ही आम्हाला याची संपूर्ण कल्पना दिली पाहिजे होती, असे आपण यांना प्रश्न केले सदस्यांना. त्यांचं उत्तर याच्यावरती असं आहे की तुम्हाला जसं माहिती नव्हतं तसं आम्हाला पण माहिती नव्हतं, हे यांचं उत्तर आहे, बरोबर? म्हणजे सरपंचांनी आता ह्याच्या पाठीमागे कोणतरी असणार, तुम्ही तर नाही यायचं म्हणता आता, बरोबर? कोणतरी असणार त्याच्यामध्ये. म्हणजे हा जो ठराव झालाय तो आपल्या दोन्ही सदस्यांना मान्य आहे का?
नाही आम्हाला मान्य आहे. मला
तुम्हाला मान्य आहे का हा ठराव? मग ह्या ठरावाच्या विरोधामध्ये किंवा हा ठराव रद्द होण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात?
जेव्हा तुम्ही जर तिथे आम्हाला बोलवा, आम्ही
ओके ओके.
बोला बोला, पूर्ण होते माझं, पूर्ण होते, पूर्ण होते माझं.
वार्षिक सभा आहे आपली. त्या वार्षिक सभेला मी त्याची माहिती घेतो, कारण आम्हाला पण काय त्याचा विषय विचारला पाहिजे. आमच्या नकळत जर असे विषय असेल तर बाकीचे सदस्य पण तसेच कुठेतरी.
100% तुम्ही जे आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की तुम्ही जिथे आम्हाला बोलवाल तिथे आम्ही येऊ.
आम्ही
पण मी आमच्या या संपूर्ण संघटनेच्या वतीने तुम्हाला एक विनंती करतोय की तुम्ही देखील तिथे पुढे या, तुम्ही देखील ते प्रयत्न करा, तुम्ही मीटिंग आयोजित करा सरपंचासोबत, आम्ही तिथे येऊ. कारण तुम्ही तिथे सदस्य आहे, आम्ही तुम्हाला निवडून दिले, तुम्ही तिथे जाताय, त्याच्यामुळे तुमची जबाबदारी आहे की तुम्ही मीटिंग आयोजित करा, आम्ही ग्रामस्थ म्हणून आम्हाला बोलवा, आम्ही नक्की तिथे येऊ.
तुमच्याबरोबर आम्ही आहोत.
बरोबर. दुसरी गोष्ट अशी आहे, तुम्हाला आमच्या संघटनेच्या माध्यमातून लेटर मिळाली का? किती दिवस झाले? पण तुम्ही, आम्ही जर लेखी तुमच्याकडे दिलंय तर तुम्ही पण लेखी देणं गरजेचं आहे ना.
माझी तब्येत बरी नसल्यामुळे मी देणारच आहे.
माईक दे ना.
सुद्धा यावंच लागेल. माझी तब्येत बरी नसल्यामुळे मी कुठेच काय लक्ष नाही दिलेलं आहे आणि त्याचं उत्तर मी नक्कीच देणार आहे. पहिले प्रथम मी म्हटलं आणि पहिले माझ्या सदस्य पूर्ण बॉडीला विचारणा करेन की नक्की काय विषय झाले, कुठं आम्ही सहाय्य केलं किंवा आम्हाला तुमच्या नकलात कशा सहाय्य घेतले गेले किंवा ठराव मंजूर कसा करण्यात आले याची माहिती घेऊन मी म्हटलं पूर्ण सविस्तरपणे जर माहिती द्यायची असेल तर अर्धवट देऊन उपयोग नाही. जर माहिती द्यायची असेल तर माझ्या ह्या सगळ्या मंडळींना पूर्ण माहिती देणं गरजेचं आहे. लवकरात लवकर माहिती दे.
म्हणजे आपल्या संघटनेकडून जे लेटर गेलंय ते लेटरचे लेखी उत्तर आपल्याला दोन्ही सदस्यांकडनं येत्या 2 दिवसामध्ये मिळणार. कारण लेटर लिहायला काय फारसा वेळ लागत नाही. तुम्ही एक साध्या कागदावरती जर लिहून दिलं संघटनेच्या वतीने आम्हाला म्हणजे प्रति म्हणून मिरवणे MIDC विरोधी युवा संघटना तरी चालेल. अशा पद्धतीने हा इथे विषय की दोन्ही आपल्या सदस्यांनी आपल्याला एक शब्द दिलाय की ह्या संपूर्ण ठराव हा रद्द होण्यासाठी, हा ठराव रद्द होण्यासाठी म्हणून ते 100% शर्तीचे प्रयत्न करणार. आता आम्ही गेले 2-3 महिने सरपंचाच्या मागे लागलोय की तुम्ही एक ग्रामसभा आयोजित करा किंवा आम्हाला चर्चेसाठी वेळ द्या. आम्हाला त्यांच्याकडून काही प्रतिसाद मिळत नाही. त्याच्यावरती तुम्ही काय करणार आहात?
मी पण विचारलं की एक ग्रामसभा लागावी म्हणून, एक ग्रामसभा लागावी म्हणून मी पण विचारलं, पण ते म्हणतात तशी काय लावता येत नाही, फक्त मिरवण्या गावासाठी असेल.
ते माईक हा, का लावता येत नाही?
माहिती नाही दिली पूर्ण ते. ते म्हणाले असेल.
तुम्ही असं तिथे आग्रह धरला पाहिजे की माझ्या मतदारसंघातील लोकांची अशी मागणी आहे की आम्हाला ग्रामसभा हवी आहे, बरोबर की नाही? कारण तुम्ही आमचे प्रतिनिधी आहात. आमची जबाबदारी, गाव वाचवण्याची जबाबदारी आमच्यापेक्षा जास्त तुमची आहे, कारण तुम्ही लोकप्रतिनिधी आहात.
उद्या माहिती घेऊन.
तर त्याच्यामुळे ह्या संपूर्ण गोष्टीसाठी
तुम्ही थोडं घरपट्टी भरता की नाही सगळेजण? घरं कुणाची? घरं कुणाची? घरपट्टी कोण घेत आहे? आणि मग त्या पैशाचा वापर कशासाठी करायचा?
कोणासाठी? आपल्यासाठी. विषय लक्षात घ्या. आपण जी घरपट्टी भरतो तो ह्याची काही पगार भरण्यासाठी, याची घर भरण्यासाठी. तर आता ज्या सदस्य आहेत ना, त्यांनी पण हा सवाल करायचा ग्रामपंचायतीमध्ये की आम्ही जर घरपट्टी भरतोय, सदस्य साहेब असा का बाहेर कुठे आहेत? तुम्ही दोघांनी पण, माझी तुम्हाला दोघांना विनंती आहे की तुम्ही म्हणायचं आम्हाला गावातल्या लोकांनी निवडून दिलंय, त्यांचे प्रतिनिधित्व आम्ही करतोय, त्याच्यासाठी आमच्या गावातल्या लोकांना पूर्णतः बोलण्याचा अधिकार अगोदर ग्रामपंचायतीमध्ये हवाच, कारण आम्ही घरपट्टी भरतोय आणि आम्ही या गावचे रहिवासी आहोत. आमच्याकडे रहिवासी दाखला आहे. जर रहिवासी दाखला कुणाकडे नसेल तर मागून घ्या आणि तो दाखवायचा तिथे, हा बघा आमचा रहिवासी दाखला, तुम्ही आम्हाला बोलायला का देत नाही? ग्रामपंचायत आमची आहे, ती आमच्या हक्काचं व्यासपीठ आहे, आम्ही ते बोलणार. आणि हे अधिकार आम्ही तुम्हाला दोघांना दिलेले आहेत आमच्या वतीने तिथे बोलण्याचे, की तुम्ही अगोदर दोघांनी बोला आणि आम्हाला गावाला अधिकार प्राप्त करून द्या. ही जबाबदारी तुमची दोघांची, बरोबर की नाही?
बरोबर. हा, तर अशा पद्धतीने दोन्ही सदस्यांनी आपण स्वतः म्हणजे ते स्वतः या संपूर्ण लढ्यामध्ये, या संपूर्ण ठरावामध्ये ते आपल्या युवा संघटनेच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहात असा तुम्ही दोघांनी, दोन्ही सदस्यांनी गावाला, गावाच्या समोर तुम्ही दिला त्या शब्द, बरोबर. आता हा ठराव रद्द होण्यासाठी काही प्रक्रिया आहे, त्या प्रक्रिया आपल्याला कराव्या लागतील. आणि हा ठराव हा खूप महत्वाचा ठराव आहे. ग्रामसभेचा ठराव जर विरोधाचा असेल ना तर शासनाला MIDC रद्द करण्याची अधिसूचना काढावीच लागेल. आणि आम्ही पहिल्यापासून याच्या प्रयत्नात होतो की हा ठराव व्हावा, हा विरोधाचा ठराव व्हावा. 12 तारखेला मिटिंग झाली, आपले सदस्यांना काहीच माहिती नाही, त्याच्यामुळे 28च्या सभेमध्ये मला वाटतं ते काहीच बोलू शकले नाही, कारण आमचे कार्यकर्ते, आमच्या संघटनेचे सदस्य सहकारी त्यांना वारंवार विचारत होते की बाबा रे असा ठराव झालाय का, असा ठराव झालाय का. आता तुम्ही म्हणाल तुम्हाला माहिती कधी पडलं, हे उघड कधी झालं, हे उघड कधी झालं, आम्हाला हे कधी माहिती पडलं? आम्हाला 28 तारखेपर्यंत माहितीच नव्हतं. मला वाटतं आपण ते लेटर किती तू संभाषण झालं ते मला वाटतं एक 8 दिवसापूर्वी झालं असेल. 8 दिवसापूर्वी पद्माकर सावंत यांनी एका ग्रुपवरती एक मेसेज लिहिला होता, सरपंचांना काहीतरी लिहिला होता. त्याचं कारण असं आहे की आपल्या मनामध्ये गेले 4 वर्ष, 19 पासून, सॉरी आता 2-3 वर्षापासून आपल्या मनामध्ये एक भीती आहे, आपल्या मनामध्ये एक चिंता आहे की आपल्या गावाचं काय होणार, MIDC आपल्याला नको आहे, MIDC हा विनाश आहे. असं असताना आम्ही सरपंचाकडे जाणार, स्थानिक प्रशासनाकडे जाणार ना, आणि त्या पद्धतीने आम्ही सरपंचाची वेळ मागत होतो. सरपंच आम्हाला काही प्रतिसाद देत नव्हते, त्यामुळे गावातल्या लोकांच्या मनामध्ये चीड ही स्वाभाविकच आहे. अशा पद्धतीने त्याने एक मेसेज दिला, त्या मेसेजवरती त्यांनी काहीतरी बोलले. काय म्हणाला तुम्ही?
दोन दुसरा माईक कुठे? तो माईक कुठे?
काय बोलले तेवढंच सांगा.
हॅलो.
दाबून ठेव. हॅलो हॅलो, काय झालं? सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आम्हाला MIDC 100% नाही तर 1000% नकोय, याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. म्हणून सरपंचाचा वेळ घेतोय, त्यांना फोन करतोय, त्यांना काय काय बोलतोय, अरे बाबा या गावामध्ये बसा, चर्चा करा आमच्याशी. ते काय आम्हाला म्हणजे वेळ द्यायला तयार नाही. सदस्यांना आम्ही विचारलं दोन्ही पण, त्या दोघांना पण काय माहिती नाही याच्यातलं. ते आपल्यासमोर आता मान्य करतात आहे की आम्हाला याच्यातलं काहीच माहिती नाही. म्हणजे सदस्यांबद्दल आमच्या मनामध्ये जराही किंतु परंतु आता नाहीच आहे, कारण त्यांना फसवून ती सही घेतली गेली.
बरोबर.
मात्र हे धगधगीत खोटी सही तुमची जी घेतली गेली आहे त्याबद्दल तुम्ही दोघांनी आवाज उठवला पाहिजे ग्रामपंचायतीमध्ये. हा विषय तेवढाच महत्वाचा आहे, इथे आम्ही बोलून काय होणार नाही. आणि हा जो प्रस्ताव आहे महत्वाचा की ग्रामपंचायतीचा जर आपला ठराव झाला आणि जर तो शासन दरबारी गेला तर तुमची MIDC गेली समजा, लगेच गेली समजा. ही रद्द म्हणजे ती गेलीच नाही, कायम हद्दपार झाली. फक्त हा ग्रामपंचायतीचा ठराव आपल्याला आता करायचा आहे, हा लक्षात घ्या विषय महत्वाचा. याच्यानंतर तुम्हाला कोण सगळे गाजरं दाखवतील ना, खिशात 200 रुपये टाकतो, खिशामध्ये 500 रुपये टाकतो, हे काम करून देतो, विहीर बांधून देतो, तुझ्या घरामध्ये भुशी आणून देतो, हे सगळं बंद. आजच्या दिवसापासून हे सगळं बंद. तुमच्या घरामध्ये जे जे काय पाहिजे ते आम्ही आणू, ते जबाबदारी आता आमची, ते सुद्धा सरकार दरबारी भांडून आणि ग्रामपंचायतमध्ये भांडून. तुम्हाला वाडी वाईज तेवढं सांगतो मी, यानंतरच्या सगळ्या गोष्टी आहेत, आता काय सगळ्या गोष्टी आम्ही तुमच्यावर मांडणार नाही. फक्त वाडी वाईज आम्ही प्रत्येकाची पत्र घेणार आहोत की तुमच्या वाडीमध्ये काय काय पाहिजे, ते आम्ही करणार सर्व. आणि याच्या आम्ही तुम्हाला आमच्या वतीने ग्वाही देतो. आता फक्त मेन मुद्द्यावरती येतो मी. मी त्यांना बोललो होतो गेंड्याच्या कातडीचे हे लोक झालेले, त्यांना बोललो मी तुम्ही अक्षरशः गेंड्याच्या कातडीचे लोक आहात, आम्ही तुम्हाला फोन करतोय, आम्ही तुम्हाला मेसेज करतोय, आम्ही तुम्हाला पत्र देतोय, अरे तुम्ही जरा तर लक्ष आमच्याकडे द्या की नाही, आमचा गावचा सरपंच की नाही ते. मग त्याने आपलं म्हणणे मांडला पाहिजे की नको? आज तुमचा सगळ्यांचा अपमान केला की नाही त्यांनी? अपमान केला की नाही? मग हा जर अपमान केला तर अपमानाचा बदला आम्ही नाही घेतला तर घ्यायचा कोणी? या अपमानाचा बदला आपणच घेणार. आणि म्हणून मी त्यांना तसं बोललो त्या पद्धतीनं. मग त्यांनी मला काय सांगितलं, मी तुम्ही तो मेसेज रद्द करा, तुम्ही तो डिलीट करा. मी म्हटलं का बाबा डिलीट करू तो मेसेज? मी म्हटलं तो गावासमोर ये, आमच्या गावातल्या माणसासमोर बस, आमच्याशी चर्चा कर, MIDC बद्दल जी काय आम्हाला माहिती पाहिजे ती तुम्ही द्या, त्याच्यानंतर मी मेसेज माझा डिलीट करेन, तोपर्यंत डिलीट होणार नाही. मग त्यांनी माझ्यावरती बरीच जबरदस्ती केली तेव्हा त्या बाबतीमध्ये.
प्रश्न असा आहे की गेंड्याच्या कातडीचे तुम्ही आहात, झाले आहात, तर तुम्हाला किती पण बोला, आपण बोलतो ना, तसं एक एक बोलण्याची पद्धत असते. तुम्हाला किती बोला, तुम्हाला किती मारा, तुम्हाला काही फरक पडत नाही. हे असं कोणाला बोलतो, गेंड्याच्या कातडीला आपण बोलतो, गेंड्याला बोलतो. तशा पद्धतीने हा राग एक व्यक्त केला. आपण ही वैचारिक लढाई लढतोय. जी काय मतं आपण जी मांडतो, विचाराने विचारांना तसंच पद्धतीने उत्तर दिलं पाहिजे. ही वैचारिक लढाई. आम्ही काय कुठे तलवारी घेऊन उद्या काय मारायला जाणार नाहीये किंवा कायदा हातात घेण्याचा अजिबात आमची इच्छा पण नाही. असा मेसेज पडल्याच्या नंतर सरपंच फोन करून सांगताय की तुम्ही माफी मागा, तुम्ही तो मेसेज डिलीट करा. आणि हे माफी मागायला ज्यावेळी शिकून नकार दिला की मी माफी मागणार नाही, मी तुम्हाला उत्तर गावाच्या समोर देईन, तुम्ही आमच्या गावात या, आमच्या समोर बसा, मी तुमच्या प्रश्नांची सगळी उत्तर देईन आणि मी जर चुकीचा ठरत असेल तर मी माझ्या गावाच्या समोर तुमची माफी मागेन. हे बरोबर की चूक आहे? अशा पद्धतीने झाल्याच्या नंतर ते धडधडीत सरळ बोलले की जा, तुम्हाला काय करायचं करा, मी तुमच्या गावात येणार नाही, तुम्हाला काय गावाची काशी घालायची ती घाला. आता काशी घालायला बोलतोय, अशी भाषा जर आपल्या गावाच्या बद्दल जर एखादा माणूस करत असेल तर तो तुमचा प्रत्येकाचा अपमान आहे का? अरे आहे की नाही अपमान तुमचा तो? आपल्या गावाला जर एखादा माणूस जर बोलत असेल की तुमची काशी घाला, सरपंच पैस ना तू, सरपंच पदावरती बसणारा माणूस जर अशा प्रकारची भाषा करत असेल आणि वरती आम्हाला सांगतोय की माफी मागा, अरे माफी तर तुम्ही मागायली पाहिजे होती. आता माफी त्याने मागितली पाहिजे, ती पण वाघजाई देवीच्या मंदिरात जाऊन माफी मागितली पाहिजे. सदस्य म्हणून तुमचा अपमान आहे की नाही की तुम्ही ज्या मतदारसंघामध्ये, ज्या वॉर्डमधून तुम्ही प्रतिनिधित्व करताय त्या गावाला जर एखादा माणूस असा म्हणत असेल सरपंच म्हणून की तुमच्या गावाची काशी घाला, याच्यावरती तुमचं काय मत आहे? बोला जरा तुम्ही साहेब याच्यावरती. काशी घाला. आता हे ह्याच्यावरती काही लोक आमच्याकडे पुरावे मागतायत, पुरावे.
कधी बोलला,
कधी बोलला, कसा बोलला, का बोलला, आता कशासाठी बोलला, हे सगळं आता सांगितलं ना मी.
आणि हे पुरावे मागणारे हे तुमच्या आमच्यातलेच आहेत, जे आज इथे नाहीयेत, बाहेरून समर्थन करतायत. हा समर्थनाचा ठराव ज्यांच्या मार्गदर्शनाखाली केला गेला तीच लोक आम्हाला विचारतायत सोशल मीडियावरती, व्हॉट्सअपवरती. म्हणजे आज अख्खा गाव 90% एका बाजूला उभा आहे, MIDCच्या विरोधात लढतोय, काही पुरावे गोळा करतोय आणि ही उरलेली 4% आम्हाला काय सांगतात, पुरावे द्या. म्हणजे अख्खा 90% गाव काही चोरांनी भरलेला आहे.
पुरावे द्या, पुरावे द्या, दिले पुरावे आज. आता मी सांगितलं का बोलले, कशासाठी बोलले आणि कोणासाठी बोलले, हे तर मी आता सांगितलं. आता तुम्हाला जर तो ऍक्च्युअल पुरावा पाहिजे असेल ना तर वेळ आला तर नक्की देऊ आम्ही. रेकॉर्डिंग आहे, रेकॉर्डिंग आमच्याकडे, कॉल रेकॉर्डिंग आहे सरपंचाची. ऐकव का तुम्हाला आता ती?
ठेवा आणि त्या सरपंचाला बोल.
प्रश्न असा आहे, हा?
एक मिनिट, मोबाईलवरती फक्त शेवटचा शेवटचा पीस आहे मोबाईलवरती. एक मिनिट.
पुढे ना, पुढे ना.
ऐका एक मिनिट, तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी आमच्यावरती क्वेश्चन विचारला गेलाय. उद्या तुम्हालाही ते लोक फोन करून सांगतील तुम्ही पुरावा विचारला काय, गावासमोर आम्ही पुरावा दिला काय. फक्त त्या क्लिप मधलं शेवटचं 1 मिनिट किंवा 30 सेकंद ऐकून दाखव जिथे काशीकारा म्हटलेला आहे त्याच्या आधीचे एक दोन वर्ड, म्हणजे असं लोक म्हणाला तुम्ही कुठून तरी काशीकारा आणला आणि टाकलात म्हणून. हे फक्त 30 सेकंदाचा व्हिडिओ किंवा मोबाईल मध्ये इथे लावून दाखव याच्यावरती, माईक वरती इथे.
माईक वरती तो लगेच.
बस.
आता पहिली पार्श्वभूमी तुम्ही समजून घ्या काशीघालाची. काय झालंय की आपल्या ग्रामस्थांना सरपंच वेळ देत नसल्यामुळे आपल्या मनामध्ये चीड निर्माण झाली, म्हणून आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण त्यांना प्रश्न केले, ते प्रश्न त्यांच्या जिवारी लागले आणि मुद्दा बाजूला राहिला आणि ते आपल्याला माफी मागायला लावत होते की तुम्ही माफी मागा. आणि माफी मागायला नकार ज्यावेळी दिला गेला आपल्या ग्रामस्थांकडून, त्यावेळी ते म्हणाले की मी आता तुमच्या गावात येत नाही, तुम्हाला काय काशी घालायची ती घाला. तुम्ही पार्श्वभूमी सगळी सगळी लक्षात ठेवा, घटना सगळी लक्षात ठेवली पाहिजे आपण. फक्त काशी घाला ती का घाला बोलतोय आणि कशामुळे बोलतोय ती पण ऐकतोय. कुठे गेला तो?
तू जरा तुला माहिती आहे.
नाही, क्लिप क्लिप त्याच्याकडे रेडी आहे का ते क्लिप?
माकडं आलेले आहेत, त्यांना पिटलायला जाते. माझी छोटी छोटी नातरुंडा कंटाळलेली आहे, जाते मी.
धन्यवाद, धन्यवाद. नाही, माकडं तर बरीच आहेत आणि सगळ्या माकडांचा बंदोबस्त आपल्याला करायचाच आहे नक्कीच. त्याच्यावरती आता पुरावे तर आपल्याला ऐकवलं जाणार आहे, पुरावा आपण देतोच आहोत. तत्पूर्वी मला वाटतं अनेक काही लोकांना ह्या प्रश्नावरती संबंध काय बोलायचं असेल ना तर त्यांनी बोलावं पुढे. नितीन निमरे मला वाटतं या प्रश्नावरती दोन शब्द व्यक्त करतील.
तुला जे बोलायचं
त्याच्यावरती तू जे बोलू शकतो, बस येते. हे माझ्याकडे कधी आलं हे?
आपल्याला गावाबद्दल जे अपशब्द वापरले त्याबद्दल आपण सरपंचांची तर माफी मागून त्यांच्याकडून आपल्या गावाची माफी मागावी लावत त्यांना माफी त्यांच्याकडून घेणारच आहोत. पण तत्पूर्वी एक मला बोलायचं आहे की हा विषय जो आहे म्हणजे त्या आपले पद्माकर काकांनी जो त्यांच्याशी व्यक्तिगत जो संवाद साधला आणि आपल्या युवा संघटनेच्या थ्रू त्यांनी प्रश्न विचारला होता की आमच्या गावामध्ये सभा तुम्ही का देत नाही, आमच्या गावाला जे प्रश्न आहेत या MIDC बद्दल त्यांच्याबद्दल जे काही तुमच्या आपल्या ग्रामस्थांना जे काही प्रॉब्लेम आहेत ते जाणून घेण्यासाठी तुम्ही येऊन स्वतः सभेमध्ये येऊन आम्हाला प्रत्येक याचं मार्गदर्शन करा, पण त्यांची ती हिंमत नाही आहे आपल्यासमोर येऊन ह्या MIDC बद्दल माहिती देणं किंवा आपल्या लोकांना फेस करणं, त्यांच्यात तेवढी हिंमत नसावी म्हणून त्यांनी ही अपशब्दाची भाषा आपल्या गावाला वापरलेली आहे. त्याबद्दल माझं तर मत आहे की त्यांनी येऊन माफी मागावी, पण पूर्ण आपण सगळे गाव म्हणून ज्या दिवशी आपला हा मोर्चा निघणार आहे या MIDCच्या विरोधात, आपण जी पुढची आपली योजना आहे त्या दिवशी आपण ह्या संदर्भात पण आता जे आपण हे सदस्यांनी जे वरून वरचे जे सरपंच येऊन बसवलेले आहेत ना, बाहेरून जे आलेले आहेत ते आपल्या गावाचे इथले स्थायिक नाही आहेत, ते बाहेरून आलेले बसवलेले आहेत, त्यांना आपण जाब नक्की विचारायचा आहे. आणि मी आता हे दोन शब्द संपवतो आणि माझं दोन शब्द संपवतो. <laughs> अरे विषय कुठला पण घेऊन मला.
अजून आपल्यापैकी कोण? गणेश, गणेश ये पुढे. नाही नाही, या तुम्ही बोलणं गरजेचं आहे. फक्त 4% समोर दिसू दे लोक बोलतात, नाही तर काय म्हणतील परत चार प्रश्न विचारले, चारच जण बोलतात. हा माझ्याकडे आहे.
तो तिकडला.
राकेश वगैरे आहे, विवेक नेमरेला बोलव.